परशुरामाने त्या गुफेत राहिले तिथं म्हणजे आणि तिथं बरीच वर्षांनी हे योग आला आपला की बरेचदा आम्ही याचो या ठिकाणी सगळ्या लोकांना त्यावेळी चला म्हणायचो. त्यांच्या त्यांचा योग याचा योग कुणाच्या काय अडचणी ह्यातलं राहू द्या. असा योग येण्याच्या मागं कारण काय? ना आम्ही ना तुम्ही. हे एक महिना आपण ज्यावेळी यज्ञ केला, हे केवळ महाराजांच्या नामानं होऊ शकतं. ही माझ्या वयाच्या सोळा वर्षापासूनचा अनुभव आहे की महाराजांच्या नामाशिवाय आपलं जीवन बदलू शकतं. हे सगळे तुम्ही आम्ही एकत्र का आला, एक महिना तुम्ही यज्ञाला आला आणि तुमचं जीवन बदलणार हे महाराजांचं नाव. महाराजांचं जप केलं की तुम्हाला धैर्य मिळेल, धाडस मिळेल, आनंद मिळेल, समाधान मिळेल आणि एक तुम्हाला आधार असा वाटेल की आम्हा आमच्या मागं कुठेतरी एक शक्ती आहे आणि महाराज आपल्या संगती आहे. एक मोठा दिलासा आधार. आणि जीवनात आज माणसाला आधार जी पाहिजे ते सद्गुरूचा पाहिजे. आता तुम्ही देवाकडे, देव काय पाहिलाय का? जर आपला देव आहे ते साक्षात परब्रह्म गगनगिरी महाराज आहे. या पाण्यामध्ये तप केलं, अग्नीमध्ये केलं, वायू, आकाश, या भूमीत खाली सगळ्या प्रकारचं तप करणारा योगी म्हणजे साक्षात परमेश्वराचा अवतार लाखो वर्षानं होतो. अनेक साधू संत होतात. महाराजांनी आता तुम्हाला गुरुसप्तशती का वाचायचं सांगतो? गुरुसप्तशतीमध्ये सगळं काही जपलेलं आहे. तुम्ही जर प्रेम भक्ती भावानं वाचलं त्यात महाराजांचं नामाचा महिमा आणि भगवान शंकर साहेब की गुरुचं नामस्मरण केल्यानंतर, गुरुभक्ती केल्यानंतर स्वयं भगवान शंकर प्रसन्न होतो. वेगळं भगवान शिवाजी करायची गरज नाही. महाराजांचं केलं. आता तुम्हाला सांगतो अनुभव, या तुम्ही मी गडाव ही महाराजांच्या नामामुळं आपण म्हणतो देवाचं केलं नाही ते महादेवा. ज्यावेळी मी गडावर सुरुवातीला पोचलो त्यावेळी काहीच माहीत नाही. संध्याकाळ ज्या दिवशी पोचलो त्या दिवशी संध्याकाळ कोळवणकर दादा भजनातून गेलो आणि त्या शेवटी ओम चैतन्य गगनगिरी नाथांनी जप. त्या क्षणाला संध्याकाळी तो जी जप मुखात चालू झाला आणि जी पहिले मी दत्त महाराजांचे जप करत होतो, जी मला दत्त महाराजांनी महाराजांच्या जायला प्रेरणा दिली, त्यांचा मंत्र तिथं सुटला की दत्त महाराज म्हणले माझाच अवतार तुला भेटेल, मग आता दुसरं नाव कशाला? ओम चैतन्य गगनगिरी नाथ हा चालू झाला. जप महाराजांचा जप केला की भगवान शंकर दिसले, महादेवाचा केला की महाराज दिसले. म्हणजे गुरु तोच ईश्वर आहे. आपण वेगळं करतो, भेदभाव करतो, तिथेच आपला नटतो. महाराज तुम्हाला कधीच महाराज म्हणाले की माझा असा जप जप कवा सांगत नव्हतं. आपली निष्ठा आहे तर आपण नामस्मरण चालू झालं की आपोआप आपल्याला बी असा मार्ग मिळत जातो. गडावर असो, इथं असो, कुठेही जावं तुम्हाला जे आपण आता सारी गगनगिरी भक्त आहे, तुम्ही आम्ही सगळी एकत्र येतो, एकत्र नांदायचं, प्रेमानं राहायचं, कुणाचा दोष मत्सर करायचा नाही. का होतं ते मी तुम्हाला सांगतो. नाम बी एवढं सोपं नाही. गगनगिरी महाराज ओम चैतन्य गगनगिरी नाथांना तेरा अक्षराचा मंत्र.
गगनगिरी महाराज म्हणजे अग्नीचा गोळा आहे, सूर्य आहे, असे काही सूर्य त्यांच्यामध्ये, नवकोटी सूर्य की अनुप्रभा असे अद्भुत तेज चरणी आहे. ज्या गुरु आदी गुरूंच्या चरणात कोटी सूर्य समावलेले, तर त्यांचं नाम आपण आता तुम्ही काय पाच दहा माळा करताय, कसं होतंय तुम्हाला? गरम होतंय, ती ऊर्जा आपल्याला सहन होत नाही. एक डोक्यात जाते, डोक्यातनं पोटात येते, मग आपल्याला ही होतं, मग ती ऊर्जा देखील आपल्याला पचायला पाहिजे. त्यांचं नाम घेताना आपल्याला वाटतं की आता देव धनी फुकट महाराजांचा चमत्कार होईल, ते देखील पचण्यासाठी हळूहळू नामस्मरण सेवेच्या जसं आत्म्याच्या जोडीनं शरीर, जर आत्मा आहे तर शरीरच नसेल तर ज्ञानेश्वराचं कसं होईल? तसं सेवा करत असताना सेवा करतो तेव्हा आपल्याला लगेच थोडी ती अंतर होतो. त्याचं कारण काय? सेवेबरोबर नाम पण. आणि नाम ज्यावेळेला आपण करत राहतो महाराजांचं, अगदी आपण एकाग्रता होतो, जी काय पाच मिनिटं हो, दहा मिनिटं हो, अर्धा, ते नाम देखील पचाय पुन्हा महाराजांचं ध्यान केलं. वीस वीस मिनिटं करा, ही पुढची यात्रा आहे. पण अगोदरच सांगेल, नाम जसं करत जाशील तसं डोळं टाकून महाराजांचं रूप आठवा, ही समाधीचं स्थान आठवा, किती तुम्हाला आनंद आनंद मिळेल. की आता तुम्ही वातावरण इथं बघताय, ती वातावरण तुम्ही ध्यान करताना महाराजांचं रूप आठवलं की त्या क्षणाला लगेच ती वातावरण आपल्या जाणवतं, आपल्या अवतीभोवती. म्हणून महाराजांना तुम्हाला जे मागायचं आहे, तुम्ही संसारी लोक काय काय ना काय मागणार ठीक आहे, तरी पण आता इथं गुरूपुष्यामृत आज योग इतका भारी आलाय आणि योगायोग तुमचं भाग्य आहे. महाराजांना एकच मागायचं, तुमच्या चरणाची भक्ती द्या आणि तुमचा कधी विसर होऊ नये. तर विसरच झाला नाही तर आपण कसं भिकारी राहील, आपण कसं दुःखी राहील, आणि ते दुःख पचवायला बी आपण शिकू शकतो ती महाराजांच्या नावाने. आमची जिंदगी सगळी ह्यातच गेली आहे. फक्त सव्वा बी संकट आलं, चांगलं असताना बी संकट महाराजांच्याच मंत्रानं तारलं. आणि महाराजांनी दिलेला मंत्र आपण इतर वेळ करतो, आज संकट आलं की महाराज. म्हणून महाराजांचे महायोगी गगनगिरी बहिणीच लिहिलेलं आहे पुस्तक महाराजांचं, जसं त्यात दिलेलं आहे महाराजांनी. जेव्हा तुम्ही जप करत असशील, तुम्हाला एखादा समजा जंगलात मठात आला किंवा घरात काय कुठला प्राणी आला, हे आलं, त्यावेळी आपल्याला संकट भीती अडचण आपण घाबरा, त्यावेळी आपल्याला गुरुचाच मंत्र धरा. इतर मंत्र मी तुम्हाला सांगण्यापेक्षा हाच मंत्र तुम्हाला सगळं ते जीवनाला पुरून उरून मेल्या वर गेले बी कल्याण करायला ताकद ही गगनगिरीमध्ये. खालीच कल्याण नाही, वरती गेले महाराज म्हणजे वर गेल्यानंतर भक्ताला कळला नाही तर चित्रगुप्त आणि यमाच्या मध्ये हिशोब येणार मी असणार, आणि तो हिशोब घेणार आणि त्याला कुठं भक्ताला पाठवायचं, माझ्या जो खरा भक्त आहे त्याला कुठं पाठवायचं, गगनगिरी महाराज ठरवू, तुम्ही आम्ही नाही. ही एवढी मोठी ताकद पाठीशी असताना फक्त आपली संकुचित बुद्धी काढून टाका. मी एवढं केलं असं होईल का, माझं तसं होईल, असं विचार करू नका. जर महाराज महाराज पाठीचे आहेत तर भिवूच नका ना. वाईट का नाही वाईट करू नका पुन्हा. पुन्हा जर वाईट केलं महाराज म्हणायचं, काही लोक म्हणायचं माझं असं झालं, तू कुणाचं वाईट केलेलं नाही ना, मग तुझं वाईट होत. जर आपण दुसऱ्याचं वाईट करायला शिकलं तर व्यवस्थित अशी फिरून पुन्हा काही दिवसांना आपल्याला येतं, चुकत नसतं. मग ती सहन करायची तयारी ठेवा. असं त्यापेक्षा महाराजांचं गुरुसप्तशती दररोज एक अध्याय वाचा. त्यात भगवान शंकराने काय महिमा सांगितला आहे. आणि दररोज एक अध्याय तेरा माळा करायची, आपलं हिशोब नसतो देवाच्या. तुम्ही चालता फिरता बी अखंड नामस्मरण करू शकता, तुमच्या श्वासावर बी करू शकता. त्या सेवेचा भाग म्हणजे तुम्हाला एक सांगतो, आपल्या भागातली ही महाराज म्हणायची सातारा सांगली ही आपली माणसं उर्मट आहे, त्यांना सगळं नदीकडे गाव ऊस आहे पैसा आहे ती कुठे देवाला मान देवाला मानते का आपली काय चमत्कार. मग महाराजांच्या काय होतंय, आपण काय म्हणतो, येन एकट्याला बस, काय होतंय ते तूच अनुभव घे बाबा, आम्ही कशाला वेगळा सांगू. तुम्हाला काय लिंबू दोरं कधी चिटून पिटून लावलंय का, सांगितलंय का? हा, कुठल्या भक्ताच्या हातात कंडा कंडा आहे का? तसलं नाही. भस्म गगनगिरी नाथ आणि नावाचे मोठं आमचं अस्त्र आहे गगनगिरी महाराज, सगळ्यात मोठं आमचं रक्षण करणार. अजून एक तुम्हाला घटना सांगतो की दत्ताला दिसतात एकदा पडलेला आहे. त्या भागात थोडं चेटकुळी करणीचा प्रकार असतो. हे जरी कोण तुम्हाला धाडसाचं जीवन जगायचं सांग की महाराजांचं नाम वाचू शकतो. त्यावेळेस त्याला दिष्टांत असा पडला की तो इथं जप करत बसलाय महाराज, आणि तिकडे आगोरी एक साधू, तो आगोरी मंत्र म्हणाला ह्यो ओम चैतन्य, ती तिथं वळलं तिथनंच मागं झालं. एवढी ताकद आहे. महाराजांनी दोन लाख वर्ष तप केलं. ब्रह्मा विष्णू महेश ही देव भेटले, सगळी देवदेवता भेटली, सरस्वती लक्ष्मी तुम्ही ऐकलं का ग्रंथात येऊन भेटले. काय मागितलं का महाराजांनी? जगाचं कल्याण. देव काय म्हणणार, जगाचं तसं सगळ्यांचं एकदम करता येत नाही, सृष्टीचा नियम आहे. की तुमची भक्ती करणं हे तुमचं चिंतन करणं याचं आम्ही कल्याण. म्हणून साक्षात गगनगिरी महाराज महाराज मनुष्य रूपात तुम्हाला दिसले, साक्षात परमात्मा. राम अवताराला तेव्हा तुम्ही कुठं मांडलं, कृष्ण अवताराला तेव्हा मांडलं, गेले पुन्हा राम राम करत. तसं आता आपल्याला कळायला लागलंय तुम्हाला की महाराज देव होते, होते तेव्हा तुम्ही देव नाही मांडले, होते तेव्हा नामस्मरण नाही केलं. आयुष्यभर आपण मागण्याचं जीवन जातं, तुम्ही मागायचं सोडलं नाही, सगळं काय तुम्हाला आलं. तुमच्या जीवनात जर समाधान नाही, कोट रुपये बँकेत आहे, काय करेल तुम्ही? तुमच्या जीवनात शांतता नाही, मग तुम्ही दुःखी आहे, मग त्या पैशाला काय?
आज तुम्ही साठवून ठेवणार, उद्या नातू तू दळून टाकणार. तुम्ही कुणा कुणाला कसं वरदान कसं ते त्याचं फळ पुढं. म्हणून महाराज जीवनात आपल्या बघायचं, आपला साथीदार दुसरा कोण नाही महाराज. आणि महाराज सगळ्या भक्तांच्या हृदयात. तुम्हाला कायम आल्यावर काय सांगतो, दिंडीच्या वेळी मी कायम सगळ्याला पहिला पडणार की ही जी दिंडीला आलेली त्यांचं स्वागत ह्याच्या हृदयात मी गगनगिरी बघू. आणि आज हे दोन वर्ष आपण सगळ्यांचे हृदयात बघू, मी नमन करतो गगनगिरी. तर तुमच्या आमच्या हृदयात महाराजच आहे. आम्ही एवढं आम्ही सांगतो आमच्या हृदयात दुसरा कुठला देव नाही. आत्मा हाच आमचा गगनगिरी. ज्यांना आम्हाला चारलं, ज्यांना आम्हाला जगा शिकवलं, ज्यांना आम्हाला आमचे जीवन घडील तोच आमच्यासाठी देव, दुसरा कोणी नाही. कुळस्वामी ही व्यवहार आपण जायचं त्याचा आशीर्वाद, पण जीवनात महाराजांच्या सेवा आपल्याला वाली कोण नाही. तुम्हाला सेवेचा भाग सांगतो. आज आपले आशिष भाई आहेत, आज गेली पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष किती वर्ष, हा पंचवीस वर्ष म्हणजे माझ्या याच्या अगोदर वर्ष काय मला माहिती, पंचवीस वर्षे महाराजांची सेवा सारं कुटुंब करतंय. आपण जरा मठात जातो चार दिवस करतो, जायला पाहिजे मला, घरची आठवण आली, पोराची आठवण, बायको खावा द्या, हे आपला विचार आहे का आपलं सांग. आज जीवन त्यांनी आई वडील त्यांची मंडळी मुलबाळ सगळे मी महाराजांच्या चरणी जीवन अर्पण केलं आणि यांच्या पाठीवर देव बसून जात होते. आज तुम्हाला ह्यांच्या स्वरूपात आज महाराज बघा की सगुण रूपात निर्गुण आहे ते महाराज. आता ज्यांच्या पाठीवर बसून त्यांच्या देवच उतरला की जन मानू न मानू ज्याचा त्याचा भाव की एवढ्या वर्षी महाराजांना पाठीवर घेऊन जायचं, सेवा करायचं, रात्रीचं झोपायचं टायमिंग नाही, दिवसा किती झोपायचं टायमिंग नाही, त्यांना कुठली विश्रांती, दिवसभर महाराज बोलले आणि आम्ही असा सेवा लगेच चला बोलवा टायमिंग, दिवसभर जी काय ती महाराजांच्या तपश्चर्याला गेलो पाण्यात, तर ह्यांनी इथं बाहेर बसायचं आणि महाराज पाण्यात, महाराज येऊन तर सात सात तास आठ आठ तास बसायचे. नव्वद दिवसाला अनुष्ठान असायचं. येसरब तुम्ही बघितलं, जिथं बापूंचं घर आहे, तुम्हाला माहिती नसेल येसरब, ज्याला माहिती असेल त्या ठिकाणी अशीच बरे होते. त्या ठिकाणी महान गगनगिरी लिहिलं, त्या पुस्तकात मी फार लिहिलं. या ठिकाणी शंभर दिवस का नव्वद दिवस महाराजांनी तप केलं. महाराज म्हणाले ते खडकाव कलंगडी लावलं ना आणि तुम्हाला शेती पिकवाई ना. आता म्हटलं मी आज कलंगडीची बी पुरतो, माझं अनुष्ठान होत शंभर दिवसांनी कलंगड खायला येते आणि ते आलं फळ. आणि तिथं महाराज दगड घेऊन बसत होते, तो फुटला. नव्वद दिवस तपश्चर्या पाण्यात केली. यांचं किती जीवन गेलं. आज तुम्ही म्हणताय जरा केलं की आम्ही फार मोठं झालो, आम्ही असं आहे, आम्ही महाराज आहे. यांची जिंदगी गेली पंचवीस वर्ष, ही कुठं म्हणत आली आम्ही महाराज आहे आणि तुम्हाला नारळ देते, यांचं काय आहे? कोण भक्त आहे की द्या बाबा आहे मी इथं निवांत. आणि ही सेवा सेवेच्या जोडीला काय पाहिजे? नाम, नम्रता पाहिजे, प्रेम पाहिजे. आणि अहंकार माणसाला सगळ्या जीवनात जर अधोगती आहे तर अहंकार लवकर येतो. या नामाची शक्ती पचत नाही, म्हणजे अहंकाराचं रूपांतर लगेच माणसाला करेल. तर ती पचवायची असेल तर तुम्ही वेळोवेळी महाराजांना शरण जा. महाराज शरण आलो, ह्या अहंकारातनं बाहेर काढा, त्या लोभातनं बाहेर काढा, त्या क्रोधातनं बाहेर काढा. आणि ज्या ज्या तुम्हाला क्रोध येईल किंवा वाईट विचार त्याला महाराजांचं नाव घेऊन बघा, ती बाजूला सरते. घाण बाजूला काढाय फक्त नामाची ताकद आहे, दुसरं कोण नाही काढू शकत. तुमचे आई वडील संस्कार करतील सगळं, पण तुमची आतली जी घाण आहे महाराजांचं नाम तुमचं जीवन बदलू शकतं. याच्यापेक्षा आणि तुम्हाला काय सांगू, आणि गुरुचरणाचा महिमा असं आहे. या सृष्टीच्या निर्माण झाल्यानंतर भगवान आदिगुरु, याला आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्र दयाचा प्रकाश असं म्हटलेलं आहे. आदिनाथ गुरु आदिशिव आणि ब्रह्मा आणि विष्णू आहे भांडण झालं. म्हणजे गुरुचरणासारखी कुठल्याही देवाला आपल्या इथं भेद नाही. हा गगनगिरी महाराज तिन्ही देवाचंच रूप, भेद करण्यासारखी इथं काही विषय नाही. गुरुचरणाचं महत्व. तर ज्यावेळी ब्रह्माला मी मोठा म्हणाला, विष्णू नाभीतनं ब्रह्मा विष्णूच्या नाभीतनं झाला, विष्णू म्हणा यांची झाली म्हणून महादेवाकडे गेले. आधी गुरु शिव म्हणजे तुम्ही चरणाचा अंत घेऊन या आणि तुम्ही माझ्या मुकुटाचा अंत घ्या. ब्रह्मदेव वर गेले, मुकुटाचा अंत घ्या आणि वर गेले आणि केतकीचं फुल परमेश्वराच्या डोक्यावर पडलं, ते किती युग गेलं ती वाघ खाली येते, त्याला बी अंत नाही. ती ब्रह्मदेवाला भेटले. ब्रह्मदेव म्हणले, तू असं सांग महादेवाला की मी अंत बघितला. त्याला बिचाऱ्याला लबाड बोलायला लावलं, झालं. पुन्हा गोमाता भेटली, तिला बी बोलायला लावलं. कलियुगात ही गाईचं काम होतंय आता तुम्हाला सांगतो. ही झालं ब्रह्मदेवाला, विष्णू गेले पाताळ थकले, हे वर जाताना थकले, शक्ती क्षीण व्हायला लागली तरी देवाचा अंत नाही. गुरुचरणाचा कधी अंतच लागत नाही. ज्यावेळेस शिवगण भेटले आणि ते काय म्हणले, अहो म्हणले प्रभू गुरुचरणाचा अंत नाही, तुम्ही तुमच्या हृदयात बघा, तिथेच गुरुचरण भेटणार आणि तुम्ही आनंदात वरती जा. त्यावेळी त्यांनी पाहिलं आतच परमात्म्या त्या आधी गुरुचं चरण पाहिलं हृदयात आणि ते प्रामाणिकपणे वर गेले. देवाला म्हणले तुमच्या चरणाचा अंत नाही, तुमचं चरणच माझ्या हृदयात, तर मी कशाला अंत घ्यायला जाऊ. आणि ब्रह्मदेव लबाड बोललं, तू म्हणले तुझी पूजा कुठेही होणार नाही. त्या केतकी फुलाला म्हणलं तू पूजेला नाही, आणि गई लबाड बोलल्यामुळं तोंड नरक खाईल आणि मागं गोमूत्र शेण तुझी पूजण्यासाठी येईल, पण तुला कलियुगात कापली जाईल, त्याच्यामुळं तिला कापली जाते. पण त्या तसं गगनगिरी महाराजांच्या चरणाचा अंत नाही. ती गुरुतत्व आणि ही गुरुतत्व ही एकच आहे, भेद करू नका.
मूळ तत्व एकच आहे, परमात्मा. म्हणून रामदास स्वामी म्हणतात, संतांचा सद्गुरू कोण आहे? परमात्मा. आणि तो परमात्मा तुमचा आमचा आहे, तो गगनगिरी महाराज. त्याच्यापेक्षा दुसरं काय भाग्य कुणाचं? याचं चिंतन करा, त्याचं मंथन करा, त्याचं ग्रंथ वाचा, फोटो घ्या, ते वाचा, ते बाबांचं रूप आठवा. जीवनात महाराजांच्या गोष्टीवर हे कसं जीवन महाराजांचं जगलं, कसं काय केलं, हे जरा आपल्या जीवनात मंथन करा, म्हणजे तुम्हाला एक धाडस मिळत जातं. आता बरेचदा मला कुठलाही त्रास झाला, लगेच महाराजांच्या एवढं देवानं हात बघलं, सहन करायचं. याच्या अतिरिक्त काय नाही. महाराजांचं नाव घ्या, सहनशक्ती ईश्वराला मागा. तुम्हाला जेव्हा जेव्हा वाटतं सहन करायची शक्ती ते देवाला मागा, बाकी काय नाही. तुझं नाम सतत मुखात राहू दे. दुसरा कुठला देव नसून भगवान शंकर हेच आहे, भगवान विष्णू हेच आहे, ब्रह्मा विष्णू महेश आदी गुरु सगळं गगनगिरी महाराज आहे. तुम्ही काय देव पाहायला गेलाय का? तुम्हाला दिसलाय का? सगुण आणि निर्गुण याचं मूळ सद्गुरू आहे. सद्गुरूशिवाय तुम्हाला वाट जाऊ, सद्गुरूच्या शिवाय तुम तुझ्या आहे तुझ्या पाशी परी जागा तुला. तुमचा प्रा तुमचा आता जीवनातला मित्र कोण आहे सांगा? जवळचा कोण आहे सांगा? तुमचा प्राण. जीवनाचा श्वासच थांबला तर तुम्ही कुणाला मित्र नाही मानत. तर श्वास ही तुमचा प्राण आहे, श्वास ही प्राण आहे. या भ्रकुटीत आत्मा हा ईश्वराचा अंश आहे. तो प्रकाश म्हणजे गुरु आहे आणि श्वास म्हणजे शिष्य आहे. या दोन्हीचं मिलन अंतर्मन आणि बाह्यमन. अंतर्मन ही आत्म्यातनं येतं, ती सत्य बोलतं. बाह्यमन आपल्याला सारखं लबाड शिकवतो, बाहेर जाय. ते अंतर्मन हे गुरु आहे. गगनगिरी महाराज आपल्या आत बसले, अंतर्मन सत्य सांगणार आणि बाह्यमन लबाड आपण. त्या लबाड बाह्यमनाला अंतर्मनाकडे लावा. सारखं चिंतनाला त्याला इकडे आत घ्या. आत घेण्यानं हळूहळू मग सत्याचा प्रकाश आपोआप उमटतो. सत्य कुणाला सांगायला लागत नाही, ते तुमच्या हृदयातच प्रकट करत. सत्य सत्याला प्रकट करत. सत्य कोणी तोंडानं सांगून होत नाही. आता हे सांगितलं, पण तुम्ही अनुभव नाही घेतला तर कसं होणार? दररोज ध्यान करा, जप करा, चिंतन करा आणि सेवेचं उदाहरण समोर बघा. आयुष्य गेलं त्यांचं सेवेचं, तुम्ही किती करणार सेवा? मठात येईल मठात करा, घरातली तर सरळ करा, घरची तर करा, आई वडिलांची सेवा करा, महाराजांच्या मठात आली की महाराजांची करा. आणि मठात एक सगळे आता एकत्र आले, ध्यानात ठेवायचं. कळप आणि ग्रुप, मी कधीच ग्रुप केला नाही जीवनात. माझ्या आता तीस वर्ष होऊन गेली, पहिल्यांदाच गर्दी आली. का कळपाला राहिला? ही कळप बिघडली. तुम्ही जर सरळ एकत्र येणार असाल तर वर्षाला येणार नऊ दोन महिन्यात. पण एक कळप करू नको, ह्यो ग्रुप वेगळा ह्यो ग्रुप असला असेल तर मग माझ्या तुम्हाला अवघड पडेल. तर एकत्र येऊन सगळ्यांना जर बाप एक आहे तर कळस तुमचा कशाला एवढा पाहिजे? महाराज आपल्या सगळ्यांचा एकच बाप आहे, तर तुम्ही बी कळस नका. तुमच्या मनात ही कली कली का कमाई विचारी केली तर त्याला आपण सावध राहायचं. महाराजांचं जप करा, महाराजांना अशी दुर्बुद्धी नको, एकोप्यात राहू द्या. आणि पुन्हा घरी गेले तुमच्या तुमच्याच घरात जातात, पुन्हा कुठला एकोपा गावात तुम्ही व्यवहार कामानिमित्त भेटणार, पण मंदिरात मठात आल्यानंतर एकत्र राहायचं ही महाराजांनी शिकवले. वेगवेगळं करणं मग ती भांडण झालं, हे वेगळा हे वेगळा असं काय नाही. सर्व तुम्ही गगनगिरी महाराजांचेच भक्त आहे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करूया. महाराजांची भक्तीच मागा, महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांचे प्रेम करा. यापेक्षा दुसरं भाग्य काय नाही. ह्योच देव आपला, ह्योच धर्म, हीच जात गगनगिरी, हीच जात आपली. ही तुमच्या हृदयात ठेवा, सांगू नका कुठं, आपल्या हृदयात. जसं बुद्धम शरणम गच्छन्ती करते तसं आपलं ही गगनगिरी, हेच आपला देव. आपण कुठं देव बघितला, ह्योच देव, ह्योच धर्म, हीच जात. हे आता महाराजांनी सांगितलं त्या अगोदर असं राहा गाव, पण आम्हाला वाचवणारा येत. आम्ही आता बाकीचं करून बसेल सतरा देव मागून येऊन. आपली जात बी हेच, धर्म बी हेच, नाम बी हेच. श्वास एक श्वास एक नाम गगन. ती बिंदी प्रकृती बिंदीचे उगमस्थान तेथे आणा. परमेश्वर तुमच्या आतच गर्जना करतोय, पण तिथवर जाण्यासाठी तिथं शरण गेलं पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे, मग मंथन होईल आणि मग प्रकट होईल. ते जनतेनं आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचं आहे. आणि आज लय भारी योगाला ह्या पवित्र भूमीत आलाय, तुमच्या डोक्यात बसलंय, ते कायम टिकून ठेवा. बॅटरी चार्जिंग करायची असेल एक राहामध्ये मीच पाहिजे असं नाही. तुम्हाला वाटलं गाडी घेऊन याचं दर्शन घ्या, आनंद घ्या.